सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
सम्यक संबुद्धाचा श्रावक प्रज्ञेने झळकतो. सम्यक संबुद्ध म्हणजे कोण? आपले भगवान बुद्ध. ह्यांचा श्रावक प्रज्ञेने झळकतो, हा आज आपला विषय आहे. आणि गोष्ट आहे गरहदिन्न निगंठ नग्न साधूच्या उपासक. एक साधू होता गरहदिन्न निगंठ नग्न, त्या साधूचा एक उपासक होता. त्या उपासकाची आजची आपली ही गोष्ट आहे. ह्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 59 म्हटलेली आहे. एवं संकार भूतेषु अंधभूते पुथुज्जेने अतिरोचती पय्याय सम्मा संबुद्ध सावको. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे. त्याचप्रमाणे उकिरड्यासम बनलेल्या व अज्ञानाने अंध झालेल्या सामान्य जनात सम्यक संबुद्धाचा श्रावक प्रज्ञेने झळकतो. अज्ञान ज्याला ज्ञान नसते, बरोबर, आणि ज्ञानी म्हणजे ज्याला ज्ञान असते. तर जो अज्ञानाने अंध झालेल्या सामान्य जनात सम्यक संबुद्धाच्या श्रावक प्रज्ञेने झळकत राहतो. ज्यांना अजिबातही ज्ञान नाही आहे, अज्ञानी लोक असे आहेत, तर ह्यांच्यामध्ये सम्यक संबुद्धाच्या श्रावक प्रज्ञेने झळकत असतो. जेतवन विहारात फिरत असताना भगवान बुद्धांनी गिरहदिन्न नावाच्या एका श्रीमंताला व कमल पुष्पाच्या अद्भुत आविष्काराला, जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये, श्रावस्ती येथील जेतवन विहारामध्ये राहत होते, तेव्हा भगवान बुद्धांनी गरहदिन्न नावाच्या एका श्रीमंताला आणि कमल पुष्पाच्या अद्भुत आविष्काराला, कमल पुष्पाच्या आविष्काराला उद्देशून ह्या दोन्ही गाथा उच्चारलेल्या आहेत. श्रावस्ती नगरात शिरीगुप्त आणि गिरहदिन्न नावाचे दोन मित्र राहत असत. श्रावस्ती नगरामध्ये शिरीगुप्त आणि गरहदिन्न हे दोन मित्र शिष्य राहत होते. शिरीगुप्त भगवान गौतम बुद्धांचा उपासक होता. दोन्ही मित्र होते. शिरीगुप्त जो होता तो भगवान बुद्धांचा उपासक होता, तर गरहदिन्न निघंट नग्न साधूचा उपासक होता. तो शिरीगुप्त भगवान बुद्धांचा उपासक होता आणि गरहदिन्न जो होता, गरहदिन्न नावाचा जो मित्र होता, मुलगा होता, तो निघंट नग्न साधूचा उपासक होता. निघंट साधू गरहदिन्नाला नेहमी म्हणायचे.
जो निघंट साधू होता तो गरहदिन्नाला आपल्या शिष्याला म्हणायचा, तुझ्या मित्राला सांग की त्याने गौतमाचे शिष्यत्व सोडून निघंट साधूचे शिष्यत्व पत्करावे. तो निघंट साधू गरहदिन्नाला आपल्या शिष्याला नेहमी म्हणायचा की तुझ्या मित्राला सांग की गौतमाचे शिष्यत्व पत्करून, गौतमाचे शिष्यत्व सोडून टाक आणि निघंट नग्न साधूचे तू शिष्यत्व पत्कार, असं तो आपल्या मित्राला आपल्या शिष्याला सांगायला लावायचा की तू आपल्या मित्राला अशाप्रमाणे सांग. ते असे काय जाणतात की तू त्यांचे शिष्यत्व सोडण्यास तयार नाही आहे. आणि जेव्हा तो मना करेल की मी नाही स्वीकारू शकत तुझ्या गुरुचे शिष्यत्व, तर त्याला असा प्रश्न करशील की गौतम बुद्ध असे काय जाणतात की त्यांचे शिष्यत्व तू सोडण्यास तयार नाही आहेस. व बुद्धांना भिक्षान्न दान करायचे सोडून निघंट साधूंना भिक्षान्न दान करावे. आणि म्हणू लागला की बुद्धांना भिक्षान्न दान करणं सोडून टाक, त्याला सांग, आपल्या मित्राला सांग की त्यांनी बुद्धांना भिक्षान्न दान करणे सोडून त्यांनी निघंट नग्न साधू म्हणजे मला त्यांनी दान करायला, भिक्षान्न दान करायला पाहिजे. श्रीगुप्ताने हे मित्राकडून बऱ्याचदा ऐकल्यानंतर, आता तो जो श्रीगुप्त होता भगवान बुद्धांचा उपासक होता, श्रीगुप्त भगवान बुद्धांचा उपासक होता आणि गरहदिन्न जो होता तो निघंट नग्न साधूचा उपासक होता, बरोबर. तर हा श्रीगुप्त नेहमी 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 हेच ऐकायचा. हा गरहदिन्न वारंवार वारंवार येऊन त्या श्रीगुप्ताला नेहमी असंच म्हणायचा की तू गौतम बुद्धांचे शिष्यत्व पत्कार सोडून टाक, बरोबर, आणि निघंट नग्न साधू जो आहे त्याचे तू शिष्यत्व पत्कार. गौतम बुद्ध असे काय जाणतात की तू त्यांचे शिष्यत्व सोडायला तयार नाही आहेस. व तो गरहदिन्नाला म्हणाला, आता तो नेहमी नेहमी त्यांनी ऐकलं, वारंवार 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 ऐकलं आणि मग त्याच्या सब्राचा बांध तुटला, ठीक आहे. तर तो त्याची सहनशक्तीचा बांध फुटला, त्याला आता सहन नाही झालं, नेहमी नेहमी म्हणतो बा म्हणून हा. तर तो गरहदिन्नाला म्हणाला, मित्रा तू तुझ्या श्रेष्ठ गुरुबद्दल अशी शंका उत्पन्न करू नकोस की ते काय जाणतात. आणि तो आता त्याच्या सबरचा बांध तुटला आणि मग तो श्रीगुप्त त्या गरहदिन्नाला म्हणू लागला की मित्रा तू माझ्या श्रेष्ठ गुरुबद्दल, माझे जे श्रेष्ठ गुरु आहेत गौतम, तू त्यांच्याबद्दल अशी शंका जराही उत्पन्न करू नकोस की ते काय जाणतात. असं नको विचारू की ते काय जाणतात, ते काय जाणत नाहीत तू हे विचार. ते काय जाणतात हे नको विचारू, तर तू हे विचार की ते असं काय आहे की ते जाणत नाहीत, ते सर्वच जाणतात. आणि तो श्रीगुप्त त्याला सांगू लागला त्या गरहदिन्नाला की भगवान गौतम बुद्ध सगळंच जाणतात, त्यांना भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ तो सांगतो गौतमांना भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ या तिन्ही काळात घडणाऱ्या गोष्टींचे ज्ञान आहे.
आहे.
ह्या तिन्ही काळामध्ये जेही घडेल किंवा घडलं असेल किंवा घडायचं असेल तर ह्या सगळ्या तिन्ही काळामध्ये जेही आहे त्या सगळ्या गोष्टींचे ज्ञान आहे कुणाला?
घडायचं असेल.
सम्यक संबुद्ध गौतमांना. जे घडणार आहे आणि जे घडणार नाही याबद्दलही त्यांना ज्ञान आहे.
आहे.
जे घडणार आहे आणि जे घडणार नाही, जे होऊ शकत नाही याबद्दलही त्यांना ज्ञान आहे.
नाही.
असा तो श्रीगुप्त भगवान बुद्धांचा उपासक कुणाला सांगतो? गरहदिन्न, जो निगंठ नग्न साधूचा उपासक होता त्या.
त्या.
मग असे जर असेल तर मित्रा तू इतके दिवस याबद्दल मला सांगितले का नाहीस? तो गरहदिन्न जो होता तो म्हणतो त्याला, श्रीगुप्ताला, असेच जर आहे तर एवढे दिवस तू मला हे सांगितले का बरं नाहीस?
नाही. हा. नाही.
गरहदिन्न श्रीगुप्ताला म्हणाला आणि गरहदिन्नाने बुद्धांची त्या यावेळी परीक्षा घेण्याचे ठरविले. असं त्यांनी म्हटलं, असं जर आहे तर तू मला एवढे दिवस का बरं सांगितले नाही? आणि मग त्या गरहदिन्नाने ठरवलं की मी आता भगवान बुद्धांची परीक्षा घेतो, खरंच माहिती करतो की यांना खरंच माहिती आहे का काय होणार आहे, काय घडणार आहे आणि काय घडणार नाही आहे हे.
घेतो. हा. नाही.
त्याने बुद्धांना त्यांच्या 500 भिक्षूसह भोजनाचे आमंत्रण दिले.
अच्छा.
आणि तो नगंठ नग्न साधूचा जो उपासक होता गरहदिन्न, यांनी काय केलं, भगवान बुद्धांच्या तपासणी करायसाठी, टेस्ट घ्यायसाठी, परीक्षा घ्यायसाठी, जाणून घेण्यासाठी त्यांच्या 500 भिक्खू संघांसोबत त्यांना भोजनाचे आमंत्रण केले.
गरज. दिले.
500 भिक्खूंना बसण्यासाठी घरासमोर खंदक खोदून त्यात त्याने कोळसा भरला. 500 भिक्खूंना बसायसाठी घरासमोर त्यांनी गड्डा खोदला.
गड्डा खोदला.
खंदक म्हणजे गड्डा खोदला आणि त्या गड्ड्यामध्ये त्यांनी काय केला, कोळसा भरून टाकला की याच्यावर मी 500 भिक्खूंना बसवणार, जेणेकरून बुद्ध व त्यांच्या शिष्यांची कोळशाच्या ढिगाऱ्यात पडून फजिती होईल.
हा. कोळसा भरून टाकला. बस.
त्यांना वाटेल की इथं माती आहे आणि ते जेव्हा इथे बसतील तर ते पडतील आणि कोळशाच्या ढिगाऱ्यामध्ये पडतील तर त्यांची फजिती होणार, बरोबर.
हम्म. हम्म. फजिती होईल. हा.
तर त्यांनी असा विचार केला आणि मातीच्या मोठ्या भांड्यांमध्ये जणू तांदूळ शिजवले आहेत आणि असं दाखवायचा प्रयत्न केला की मातीचे मोठे मोठे भांडे आहेत मातीचे आणि त्या मोठ्या मोठ्या भांड्यामध्ये तांदूळ वगैरे शिजवलेले आहेत, बरोबर.
हम्म. हम्म.
असे दाखवण्यासाठी भांड्यांच्या तोंडावर केळीची पाने ठेवून व फडके गुंडाळून स्वच्छ व रिकामेच भांडे त्याने ठेवले.
ठेवले.
त्याला दाखवायचं होतं की याच्यामध्ये अन्न खूप शिजलेलं आहे, भात वगैरे शिजलेलं आहे, तर शिजलेले आहेत म्हणून त्यांनी काय केलं, मातीच्या मोठ्या मोठ्या भांड्यांमध्ये त्यांच्या तोंडावर केळीचे पाने ठेवले आणि स्वच्छ फडके गुंडाळून त्या भांड्यांना स्वच्छ फडके गुंडाळून ते भांडे रिकामेच ठेवले, त्याच्यामध्ये अन्न त्यांनी काही शिजवलं नाही.
हा. आहे. हा. ठेवले. नाही.
ते रिकामे भांडे वरून असे दर्शवित होते की त्यात भात आणि खीर शिजून ठेवलेली असावी.
आहे.
आणि तो असा दाखवू इच्छित होता की जणू काही याच्यामध्ये खरंच भात आणि खीर शिजलेली आहे.
आहे.
जेव्हा बुद्ध व त्यांचे 500 भिक्षू गरहदिन्नाकडे भोजनासाठी आले, मग आता बुद्ध आणि त्यांचे 500 भिक्खू गरहदिन्नाकडे भोजनासाठी आले, तेव्हा त्याने त्यांचे स्वागत आनंदाने केले.
अच्छा. हो. हां. केले.
तर ते आले भगवान बुद्धाने त्यांचे भिक्षू 500, तर ह्या गरहदिन्नाने त्यांचे स्वागत खूप आनंदाने केले.
हं. केले.
मात्र मनात असा विचार केला की भंते, जर आपण भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याबद्दल सर्व काही जाणत असाल, निरनिराळ्या 16 प्रकारांनी अनेक जीवांच्या मनात काय चाललेले आहे हे जर आपण जाणत असाल तर आपण माझ्या घरात पाऊल ठेवणार नाही.
हां.
त्यांनी असा विचार केला की तुम्ही खरंच भविष्यकाळ, भूतकाळ आणि वर्तमान काळ जाणत असाल आणि 16 प्रकारांनी अनेक जीवांच्या मनामध्ये काय चाललेले आहे, बरोबर?
हां. हां.
भगवान बुद्धांना तर सगळंच माहीत होतं, तुमच्या मनात काय चाललेले आहे तिथे बसून ते ओळखून घ्यायचे, बरोबर?
काय? हो.
तर काय चाललेले आहे असे तुम्ही जर जाणत असाल तर आपण माझ्या घरी पाऊल ठेवू नये.
हं.
तुम्ही तर हे पण जाणत असाल की माझ्या मनामध्ये काय चालत आहे, मी काय केलं, बरोबर?
काय चाललं? हं.
हां, माझ्या घरात काय घडत आहे, बरोबर?
हं.
भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ जेव्हा तुम्ही जाणत असाल तर तुम्ही माझ्या घरात पाय ठेवणार नाही. आणि जर आपण माझ्या घरात पाऊल ठेवले तरी आपणास खीर, भात किंवा कुठलेही अन्न मिळणार नाही.
नाही.
आणि जरी तुम्ही माझ्या घराच्या आतमध्ये पाय ठेवले तर तुम्हाला भोजनासाठी खीर, भात किंवा कुठल्याही प्रकारचे अन्न तुम्हाला मिळणार नाही.
नाही.
त्याऐवजी मी आपणास कोळशाच्या खंदकावर बसवल्यामुळे आपण कोळशाच्या ढिगाऱ्यात पडाल आणि आपली फजितीच होईल.
होय.
जर तुम्ही सगळं जाणत असाल तर तुम्ही माझ्या घरात येणार नाही, आणि जर घरात जरी आले तर माझ्या घरी काही अन्न शिजलेलं आहे नाही तर तुम्हाला काही खायला काही मिळणार नाही.
नाही. नाही.
आणि जर तुम्ही आलेच अंदर तर त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला काय भेटेल, कोळशाच्या खंदकावर मी तुम्हाला बसवणार आणि तिथे बसल्यामुळे त्या कोळशाच्या ढिगाऱ्यात तुम्ही सगळे पडाल आणि तुमची काय होणार, फजिती होणार.
हं. फजिती.
गरहदिन्नाच्या मनात असा विचार चालू असतानाच कोळशाच्या ढिगाऱ्यातून रथाच्या चाका एवढे एक एक सुंदर कमळ पुष्प बाहेर येऊ लागले.
हां. लागले.
त्याच्या मनामध्ये जेव्हा हे विचार सुरू होते तेव्हाच त्या कोळशाच्या खंदकामधून, त्या ढिगाऱ्यामधून रथाच्या चाका एवढे, एक रथ राहते त्याचा चाक केवढा मोठा राहते, त्या चाका एवढा एक एक सुंदर कमळ पुष्प बाहेर येऊ लागला.
हां. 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 हं. मोठा जात राहते. हं. लागली.
एका चाका एवढा एक कमळ पुष्प, असे कितीतरी कमळ पुष्प त्या कोळशाच्या खंदकातून बाहेर येऊ लागले.
हा. खाली
कोळशाच्या खंदक बुजून सपाट जमीन होऊ लागली आणि तो कोळशाचा खंदक पूर्ण बुजला आणि ती सपाट जमीन होऊ लागली.
लागली.
त्यावेळी गरहदिन्न विस्मयाने चक्रावला व श्रीगुप्ताला विचारू लागला. आता तो चक्रावला आणि त्या आपला मित्र, त्याचा मित्र होता श्रीगुप्त, त्याला विचारू लागला की आता मी काय करू, आता मी काय करू.
काय करू?
त्यावर श्रीगुप्त त्याला म्हणाला, आता तू भगवंत आणि त्यांच्या शिष्यांना भोजन वाढावे. आता तू काय करशील तर आता तू भगवान बुद्ध आणि त्यांचे जे 500 शिष्य आहेत तू त्यांना भोजन वाढावे.
त्यांना
गरहदिन्न वरमला व म्हणाला, अन्नाचे भांडे तर रिकामेच आहेत.
हो.
तर माहीत होतं मी काय अन्न तर मी काय शिजवून काही ठेवलेलं नाही.
नाही.
आणि तो आपल्या मित्राला सांगतो की अन्नाचे भांडे तर रिकामेच आहेत, मग मी भोजन कसा वाढू.
हं.
यावर श्रीगुप्त त्याला म्हणाला, तू तर यापूर्वीच मला सांगितले आहे की अन्न शिजवलेले आहे म्हणून.
हं.
तो श्रीगुप्त त्याला म्हणू लागला की तू तर मला आधीच सांगितले होते की पूर्ण अन्न वगैरे शिजवलेले आहे म्हणून.
हं.
तर गरहदिन्न म्हणाला, नाही, मी तुला चुकीचे सांगितले होते की भांडे अन्नाने भरलेले आहेत म्हणून.
हं.
मी तुला चुकीचे सांगितले होते की सगळे भांडे अन्नाने भरलेले आहेत म्हणून, अन्न शिजवलं आहे म्हणून, परंतु मी अन्न काही शिजवलं नव्हतं, फक्त मी ते दाखवण्यासाठी तसं केलं.
नाही. केलं.
त्यावर श्रीगुप्त म्हणाला, काही हरकत नाही, जा आणि भांडे उघडून बघ.
बघ.
काही हरकत नाही, तू म्हणतो मी अन्न काही शिजवलं नाही तर ठीक आहे, परंतु तो श्रीगुप्त त्या गिरहदिन्नाला म्हणतो, तू जा आता आणि जे भांडे आहेत ते भांडे तू आता उघडून बघ, त्यात अन्न भरलेले आहे की नाही हे तू तिथे जाऊन बघ. तो श्रीगुप्त त्या गरहदिन्नाला म्हणतो.
म्हण.
त्यावेळी गरहदिन्नाने एक एक भांड्याची झाकणे उघडण्यास सुरुवात केली. तो गरहदिन्न मग गेला भांड्यांजवळ जेवणाच्या भोजनाच्या, आणि तिथे जाऊन त्यांनी एक एक झाकणे उघडण्याचा प्रयत्न सुरुवात केली.
केले.
आणि काय आश्चर्य, ज्या भांड्यावर त्याने भात म्हणून कल्पनेने दाखवले होते, जो भाताचा भांडा होता आणि तो कल्पनेने दाखवत होता की ते भात शिजला आहे, पण त्याच्यामध्ये काहीच नव्हतं, तो रिकामाच होता.
होते.
आणि असे आश्चर्य झाले की ज्या भांड्यावर त्याने भात म्हणून कल्पनेने दाखवले होते ते भांडे भाताने भरलेले होते. तो भांडा पूर्णपणे भाताने भरलेले होते. ज्यात खीर आहे असे त्यांनी दाखवले होते की ह्या भांड्यामध्ये काय आहे, खीर आहे.
खीर आहे.
तर त्याच्यामध्ये त्या भांड्यामध्ये खीर आढळली, खीर पूर्ण खीरीने तो भांडं भरलेलं दिसलं. आणि ज्या ज्या भांड्यात त्याने जे जे अन्न पदार्थ वरून दाखवले होते, त्याने दाखवले होते की ह्या ह्या भांड्यामध्ये हे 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 अन्न पदार्थ आहेत, तर त्या त्या पदार्थांनी ते भांडे पूर्णपणे भरलेले आढळले.
हं. आहे हो. हो.
त्या त्या पदार्थांनी ते भांडे पूर्णपणे भरलेले आढळले.
बांधे.
घडलेला चमत्कार बघून गिरहदिन्नाचे हृदय आनंदाने व सुखाने भरून गेले. आणि त्याला विश्वासच झाला आता की खरंच भगवान बुद्ध वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ सगळं जाणतात, असं काय आहे की जे जाणत नाही.
नाही.
आणि घडलेला चमत्कार बघून त्याचे हृदय खूप आनंदाने आणि सुखाने भरून गेले व त्याची भगवंतावर असीम श्रद्धा बसली. एवढं आपल्या नजरेने बघणार तर तो मूर्खच असणार की त्याची भगवान बुद्धांवर मग श्रद्धा नाही बसली जर तर, बरोबर.
श्रद्धा नाही. हो.
तर मग त्याची भगवंतांवर असीम श्रद्धा बसली, खूप जास्ती.
असे असे.
बुद्ध आणि त्यांच्या भिक्खूंचे जेवण आटोपल्यानंतर भगवंतांनी धम्मदेशना दिली. जेव्हा भगवान बुद्धांचं आणि त्यांच्या भिक्खूंचे जेवण आटोपले, भोजन आटपलं, तर मग त्यांनी भगवंतांनी धम्मदेशना दिली. निरोपाच्या वेळी बुद्धांचे आभार व्यक्त करण्यासाठी गरहदिन्नाने त्यांचे भिक्षापात्र हाती घेतले. जेव्हा भगवान बुद्ध जात होते तर निरोपाच्या वेळी त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी गरहदिन्नाने त्यांचे भिक्षापात्र, भगवान बुद्धांचे भिक्षापात्र आपल्या हातामध्ये घेतले व अशा तऱ्हेने तो भगवंतांच्या मग पट्टशिष्य झाला. आणि अशा प्रकारे तो भगवंतांच्या पट्टशिष्य झाला. त्यावेळी भगवंतांनी वरील प्रमाणे ह्या दोन्ही गाथा म्हटलेल्या होत्या, ज्याचे अर्थ असे आहे की अज्ञानाने अंध झालेल्या सामान्य जनात सम्यक संबुद्धाचा श्रावक प्रज्ञेने झळकतो. जो श्रीगुप्त होतो तो सम्यक संबुद्धाचा श्रावक होतो, तो प्रज्ञेने झळकत होता.
श्रावक झळकत होता.
आणि जो गरहदिन्न होता तो निगंठ साधूचा उपासक होता, परंतु त्याला विश्वास बसत नव्हता की भगवान बुद्धांमध्ये, बरोबर.
भूतकाळ भविष्यकाळ.
ते गरहदिन्न साधू त्या निगंठ नग्न साधू त्या गरहदिन्नाला नेहमी म्हणायचे की तू तुझ्या मित्राला म्हण की गौतम बुद्धांमध्ये असं काय आहे की तो त्यांच्या शिष्यत्व सोडत नाही, त्यांनी त्यांचे शिष्यत्व सोडायला पाहिजे आणि माझे शिष्यत्व स्वीकारावं, भगवान बुद्धांना दान वगैरे देणे त्यांनी बंद करावे आणि त्या मोबदल्यामध्ये मला दान द्यावे.
नाही.
ठीक आहे. तर जेव्हा हा वारंवार वारंवार गरहदिन्न त्या श्रीगुप्ताला म्हणतो तर एके दिवशी श्रीगुप्त त्याला जबाब देतो. तर तो मग सांगतो की तू असं नको विचारू की भगवान बुद्ध काय जाणत नाही, असं काय आहे की जे भगवान बुद्ध जाणत नाही.
नाही.
तू असं नको विचारू की भगवान बुद्ध काय जाणतात, असं काय आहे की जे भगवान बुद्ध जाणत नाही. त्यांना भविष्यकाळ, भूतकाळ आणि वर्तमानकाळ सगळ्या काळातली जानकारी असते. अशा प्रकारे आपण बघितलं गरहदिन्न निघंट नग्न साधूचा जो उपासक होता, ठीक आहे, तर त्याची आजची आपली ही गोष्ट होती आणि विषय होता सम्यक संबुद्धाचा श्रावक प्रज्ञेने झळकतो. साधू साधू साधू.